हिंदवी स्वराज्याचे जाणते राजे शिवछत्रपती शिवाजी महाराज, धर्मवीर संभाजीराजे या महाराष्ट्राच्या बहुजनांच्या विचाराचा वारसा जपलेले शाहू फुले आंबेडकर, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, राजमाता अहिल्यादेवी होळकर, ज्यांनी आरक्षणाची चळवळ उभा केली ते कैलासवासी अण्णासाहेब पाटील यांना मानाचा मुजरा. गेले देश स्वतंत्र होऊन सत्तर वर्ष झालं, जी मराठा समाज झोपला होता गेंड्याच्या कातड्यासारखा, त्या समाजाला जागा करण्याचं काम केलं. संघर्ष होतो मराठ्याचा पांडुरंग माननीय श्री मनोजदादा जरांगे पाटील यांना मानाचा मुजरा. या व्यासपीठावर असलेले सर्व सोलापूर जिल्ह्याचे ज्येष्ठ मार्गदर्शक माननीय श्री गणेशजी देशमुख सर, आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक परसोत्तम बर्डे साहेब, सोलापूर जिल्ह्याचे व राज्याचे समन्वयक श्री माऊली पवार आणि आमच्या बरोबर समन्वयकची भूमिका बजावणारे आदरणीय विनोदजी दादा भोसले, तसेच आदरणीय रामदास सर आणि इतर सर्व पक्ष सोडून समाजासाठी एकत्र येऊन प्रामाणिकपणानं समाजाचं काम करणारे समन्वयक तालुक्याच्या आणि इथं बसलेल्या सर्व मराठा बंधूंना माझी एक विनंती आहे. ही काय तुमच्या आमच्या मेहुणीचं किंवा भावाचं बहिणीचं लग्न नाही. तेरा बाय पंधराच्या खोलीमध्ये राहणारं मनोज जरांगे पाटलाचं नेतृत्व ही प्रामाणिक नेतृत्व मिळालं. मनोज जरांगे पाटलाच्या मागं कोट्यावधी रुपये घेऊन एम एल सी घेऊन मिनिस्टर करण्यासाठी सरकार आतोनात प्रयत्न करत आहे. पण मनोज जरांगेने सांगितलंय, मी माझ्या समाजाची माझ्या समाजाला आई मानलंय, मी समाजाशी गद्दारी केली तर जन्म देणाऱ्या आई बरोबर गद्दारी केल्यासारखं होईल, म्हणून मी समाज कुणाच्या दारात गहाण ठेवणार. आता पाटलांनी सांगितलं, पाटील जरा इतिहास बघा, लोकसभेच्या अगोदर सत्तेतल्या खासदाराला ताणून लावणारा हा मोहोळ तालुका आणि विरोधात उभा राहणाऱ्या उमेदवाराला सुद्धा माघारी लावणारा ही मोहोळ तालुका. कारण मराठा ही कमी नाही मोहोळ तालुक्यात, पूर्ण माहिती घ्या पाटील. आपल्याला रस्त्यावर उतरून लढाई करायची आहे. प्रस्थापित विरुद्ध विस्थापिताची लढाई आहे. आज पतोर आपण देश स्वतंत्र झाल्यानंतर मराठ्याच्या पुढाऱ्यांना आज्याला आमदार केले, पोराला केले, त्याच्या नातूला केले, परतूनला केले, पण आपल्या पोटाला जन्माला आलेल्या पोराला कुणी आरक्षण मागितलं अण्णासाहेब पाटलानंतर ही संविधानामधलं आरक्षण मागतोय आम्ही. राज्य घटना संविधानामधली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेली घटना, त्या घटनेतलं आरक्षण मागतोय. काही राज्यकर्त्याने ओबीसीचं नेतं उभा केलं तर की आमच्या विरोधात आम्हाला आरक्षण देऊ नका म्हणून, पण मराठ्याचा एवढा स्वाभिमान आहे की दारात खळ्यावर जर शेंगा चालू असल्या तर ठिक ठिक शेंगा दिलेला हीच मराठा आहे. फक्त आरक्षणामध्ये मागा हे तुमच्या ध्यानात असो. आम्ही आमच्या बुद्धीने चालतोय. आम्ही आम्हाला छत्रपती शिवाजी महाराज, धर्मवीर संभाजी राजे, छत्रपती राजर्षी शाहू महाराज आणि आता विज्ञानाच्या काळातला संघर्ष होता मनोज जरांगे पाटलाच्या पावलावर पाऊल ठेवून चालणारा हा मराठा आहे. निक्का मनोज जरांगे पाटलाने सांगितलं असं पाडा की त्याच्या सात पिढ्या परत राजकारणात आल्या नाही पाहिजे. आपण कुठल्या पार्टीचा प्रचार केला नाही किंवा कुणी आदेश करणार नाही जिल्ह्याच्या मराठा समाजाने की ह्याला पाडा त्याला निवडून आणा. ज्या वेळेला आईला कळतं लेकरू रडा लागल्यानंतर तिला दूध पाजावं लागतंय, तसं आपल्याला मराठ्याच्या बापाने सांगितलं ह्याच्या पेटात लाता घाला, ती लोकसभेला आपण घातलेले. मित्रांनो, ही लढाई अस्तित्वाची नाही, आपल्या लेकराबाळाची लढाई आहे. राज्यकर्ते ही राज्यकर्तेच असतात, त्यांचा कारखाना वाचवायचा आहे, त्यांची इस्टेट वाचवायची आहे, त्यांची बायको वाचवायची आहे. सीबीआयच्या जाळ्यात जाते म्हणून ती पक्षाला रामराम करत असतेली. पण तुम्हाला दोन एकरापासून पाच एकर जमीन आहे, तुम्हाला कुणाच्या दारात जायला नाही, तुम्हाला कुणाच्या दारात स्वाभिमान घाण ठेवायचा नाही. आपल्याला फक्त आरक्षण घ्यायचं आहे, ती बी पन्नास टक्क्याच्या आतलं ओबीसी मधलं. ही सरकार एवढं शान आहे, ह्याचा मेंदू गुडघ्यात आहे. आम्ही आज महादेवाच्या नगरीत आहे. महादेवाच्या नगरीमध्ये मटण चालत नाही. महादेवाला आज भाताचा दह्याचा निवद लागतंय. ही तिथं बसलेलं नागपूरच्या अनाजी पंताच्या शब्दात चालणार सरकार म्हणतोय तुम्ही बोकड खावा. आम्हाला दहा टक्के आरक्षणाची गरज नाही, वाढीव आरक्षणाचा आम्ही मागितलं नाही. संविधानामध्ये जी दहा आम्हाला ओबीसी मधलं आरक्षण आहे ते आम्हाला पाहिजे. पूर्वीच्या नोंदी आपण नोंद केलेल्या आहेत का? पहिल्या नोंद केलेल्या निघाल्या कुणाच्या सरकारच्या दरबारात, दाखलं कोण देतंय? सरकार देतंय. अडवतंय कोण? सरकार. म्हणून मित्रांनो मतभेद बाजूला ठेवा. पाटलांनी सांगितलं काय देणार नाही. पाटील दोन संयोजक सांगतील आम्ही वरनं काय सुद्धा देणार नाही. मराठ्यांना आतापर्यंत सगळ्या लोकांना दिले. आता ही तुमच्या बायका लेकराची लढाई आहे, पोटाला आलेल्या लेकराची लढाई आहे. पदरचं डिझेल टाकायचं एखाद्या गरीबाचं घर आहे, त्याला तुम्ही डिझेल तुम्ही द्यायचं आहे, आम्ही देणार नाही. पहिलं क्लिअर करून टाकतो. आणि आम्ही कुणाला वर्गणी मागितली नाही. इथं जी समन्वयक आले, घरातलं पेट्रोल डिझेल घेऊन डबा घेऊन आलेला आम्ही समन्वयक आहे. आम्ही कुणालाही रुपया मागणार नाही, देणार नाही. ज्याला लई दान करायचं सवय त्यानं गरीबाच्या लेकराला गाडी द्यावे आणि त्याला सोलापूरला घेऊन यायचं आहे. पार्किंग कुठेही असू द्या, मोटारसायकल आणा, ट्रॅक्टर आणा, काय आणायचं आणा. आपल्याला सोलापूर जिल्ह्यात एवढी मोठी रॅली काढायची आहे की मराठवाड्यानंतर सोलापूर जिल्हा ही ऐतिहासिक जिल्हा असला पाहिजे, हे दाखवून द्यायचं आपल्याला. आपण पक्षापेक्षा कोण कुठल्याही पक्षात असू द्या, पक्षाचं देणं घेणं आपल्याला नाही. त्याने त्या दिवशी पक्ष सोडून मनोज जरांगे पाटलाच्या रॅलीत यायचं आहे. आणि ज्या दिवशी ओबीसी मधनं आरक्षण मिळेल त्या दिवशी तुझ्या बापाचं नाव फोडून तिथं तुझ्या पक्षाचं नाव, आम्हाला काय करायचं आहे त्यांना, कारण आम्हाला आरक्षण गरजेचं आहे. आम्ही आरक्षणाची बांधील आहे, आम्ही कुठल्या पक्षाच्या छत्रंज उचलायला बांधील नाही. आम्हाला फक्त मराठ्याचा गेले पन्नास साठ वर्ष झालं या सरकारच्या दारामध्ये स्वाभिमान घाण तुलता, आम्ही मत चहा पाजायचा, आम्ही मतं टाकायची. या लोकसभेला दाखवून दिलं मनोज जरांगे पाटलांना, मराठ्याला एक जर त्याला मत असलं तर रामराम घालावा लागला राज्यकर्त्याला. ही फक्त तुम्हाला कुणी जागे केलाय तर मनोज जरांगे पाटलांना मित्रांनो ही ध्यानात ठेवा, ही उभ्या आयुष्यात तुम्हाला कधी जागे झालं नसता. तुम्ही तुम्ही म्हणला असता मोठ्या पोटऱ्याची पद्धत आहे, प्रस्थापित पोटऱ्याची, माझीच गाडी माझीच माडी माझ्याच बायकोची गोल गोल साडी. पण आपल्या बायकोनं आपल्या लेकरांना जरशाचा दिवस शान किती दिवस काढत याचा सुद्धा विचार करा. मोहोळ तालुक्यात एक देगाव म्हणून गाव आहे, पन्नास वर्ष झालं गावात त्या पोलीस नाही, कुणबीची नोंद निघाला, अख्खं गाव बसलं. पहिल्या ठोक्यात ओबीसी मधलं पोलीस भरती झालं पोरग, ती मनोज जरांगे पाटलाचा फोटो लावला त्यानं घरात. ही सुरुवात आहे. आणि बीड जिल्ह्यात सत्तावीस पोरं पी एस आय दिले, कुणामुळे झाले? ओबीसीचं दाखले निघालं, कुणबीचं दाखलं निघालं, कुणामुळे निघालं? मनोज जरांगे पाटलामुळे निघालं. सरकार म्हणते आम्ही दिलं, उपकार करत नाही. अरे वाकवणारा बाप असल्यानंतर पोलाद सुद्धा वाकवतो, ती मराठ्याची जात आहे आमची. म्हणून आम्ही ठरवलेलं आहे मित्रांनो, येणाऱ्या सात तारखेला बायको लेकरं जावाई सगळ्याला साडूला सुद्धा फोन करायचा, जरांगे पाटलाच्या सभेत जायचं. जसं बोकडाचा कार्यक्रम असताना कसं चौघा चौघाला फोन करताय तसं सगळ्याला फोन करायचं आणि सगळ्याला घेऊन यायचं, तर तुम्ही खरा मराठा म्हणून स्वाभिमानी मराठा म्हणेल, तोपर्यंत आम्ही म्हणणार नाही. आणि माळशिरस तालुक्यात ही पुणे जिल्ह्यात लागून गाव आहे, सुशिक्षित गाव भाग आहे पाटील, ही भाटघरचं पाणी आहे तुम्हाला, आम्हाला प्यायला पाणी नव्हतं तेव्हापासून आहे. तुम्ही खरं आम्हाला दान करायला पाहिजे, उलट तुम्ही दोन तीन तालुक्याचा बोजा उचलायला पाहिजे. हा ही उगा तुम्ही येड्याचं स्वांग घेऊन पंढरपुरात गै गै दान करत जाणार गोपाळपूरला, तसं करू नका. तुम्ही आसपासच्या गरीब तालुक्याचा, सांगोल तालुक्यातल्या एखादा दुष्काळ भाग आहे ती दोन तीन गावं, त्या गावाचा तुम्ही खर्च उचला आणि माळशिरस तालुक्याने स्वाभिमानानं सगळ्यांनी एकत्र येऊन मतभेद बाजूला ठेवून कोणाचा विचार करणार नाही. माणूस मेल्यानंतर म्हणताय ती मेल्या आपलं भांडण होतं, जाऊ द्या धनीला कसं जातोय, कसा स्वाभिमान कुणाचाही घाण न होता स्वतः मोटरसायकलवर यायचं. मंगळवेढा तालुक्यात मुंडवाडी म्हणून गाव आहे, बिन पाण्याची मुंडवाडी, बारा पोरं मोटरसायकलवर आली ती मुंबईला वाशीला, बारा पोरं तिथं आज पदर शिवजयंती साजर होत नव्हती, इथं या समन्वयकाने करायला लावले. फक्त बाराच घर आहेत त्या गावात. त्यांनी सांगितलं काढा परवानगी, शिवजयंती साजरी झाली. अरे स्वराज्य उभा करायला ज्याने आयुष्य घालवलं, ज्याने स्वतःच्या बापावर तलवार घेऊन गेली जिजामाता, तिच्या पोटाला आलेल्या शिवाजी महाराजांची जयंती साजरी करू देत नाही. त्या ठिकाणी सुद्धा शिवाजी महाराजांची जयंती चालू करून दिली. तुम्ही कॉन्टॅक्टमध्ये राहा समन्वयकाच्या, काही कमी पडणार नाही. फक्त रस्ता सोडून दोन नंबर काय आमच्याकडे घेऊन येऊ नका. कागदोपत्री जेवढं आहे, ओबीसीचं धाकलं निघत नसलं, कास्ट सर्टिफिकेट व्हॅलिडेट नसलं, माऊली पवारला फोन करा, त्या सरकारला कचाकच वाकवतंय. माऊली पवार म्हणजे सध्या आपल्या जिल्ह्यात मनोज जरांगे पाटीलच आहे. त्यामुळं मित्रांनो प्रामाणिकपणानं काम करायचं आहे. इथं यायचं म्हणजे काय, कुठला राज्यकर्ता पैसे देत नाही, कुठल्या राज्यकर्त्याचा आम्ही छत्रंजा उचलत नाही. आम्ही आमच्या घरातल्या लेकरा बाळाच्या पोटाला चिमटा घेऊन तुमच्या पाशी आलोय. आणि ज्या माणसानं वर्षातनं फक्त चार वेळा जो मनोज जरांगे पाटील घरला गेलाय, एकदा पोर पोरगा आजारी होता, एकदा पोरीचा हात मोडला म्हणून, आणि दुसऱ्यांदा घराचं काहीतरी किरकोळ काम होतं म्हणून गेला, आणि चौथ्यांदा काल ती वरनं कॅमेरा सरकारनं अनाजी पंतानं सोडलेलं शाण्यानं आमचं तूप खातो, आमचंच भात खातो आणि आमच्यावर टांगड्यावर करतो, त्यानं ती कॅमेरा सोडलं होतं. ती वहिनी साहेब घाबरले म्हणून चार वेळा गेला. तुम्ही आता इथं तास झालं, दोन तास झाला, दहा वेळा तुमच्या बायकोनं फोन केला असेल, ह्याचाही कुठं तर विचार करा. नाहीतर बायकोला दहा वेळा तुम्ही फोन केला असेल, जर्सीला पाणी पाजलं का, गुरं तिकडं बांधली का, शुगराच ठुलं का, कारण माझा आजोळ हीच आहे, त्यामुळं मला परिपक्वता माहीत आहे. त्यात अजून दुसरा जावाई बी हितलाच आहे, त्यामुळे जर्सीची धार काढल्याशिवाय तुम्ही बाहेर पडत नाही. माणूस जरी मेलेला असलं तरी बाहेर पडत नाही. घरच्या महिला तुमच्या घरी राहू द्या, पण मुलानं दोन्ही मुलाने बापानं सोलापूरला यायचं आहे आणि मनोज जरांगे पाटलाचा ऐतिहासिक नोंद झाली पाहिजे या रॅलीची, एवढीच माळशिरस तालुक्याला आणि मराठा समाजाला विनंती करतो आणि इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.